नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? नक्कीच मजेत असाल. तर पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत करते मी green colour is a life, म्हणजे हिरवा रंग हेच आपलं आयुष्य या यूट्यूब चॅनलमध्ये, आणि मी आहे तुमची होस्ट riddhi Rahul gujar. पण आज एक पॉईंट दर्शी काढतोय कुठेतरी. आज मी झाडांविषयी काहीच सांगणार नाही तुम्हाला, कारण आज माझा मूड ऑफ आहे. तुम्हाला का काय झालं, रोज नाही तसलं लेक्चर देणारी ही रिद्धी आज गप्प का? त्याच्या मागचं कारण एवढंच आहे, सकाळ सकाळ उठून उठून मम्मी पप्पाचं फुल लेक्चर खाल्लेलं आहे. <sighs> तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक घराघराची व्यथा असते, प्रत्येक विद्यार्थ्याची व्यथा असते. आपले आईवडील आपल्याला सारखे बडबड करत असतात. आपण थोडं काय चुकलो की लगेच सांगत असतो. तर आजचा ब्लॉग मी खास ह्याच्यासाठी बनवला, आईवडील आपल्यावरती का ओरडतात? लॉजिकफुल प्रश्न आहे. प्रत्येकाच्या घरातली व्यथा आहे, प्रत्येकाच्या नशिबातली व्यथा आहे, आणि खास करून पोरांचं. म्हणजे मी पण एक विद्यार्थीच आहे. मी अकरावी सायन्सला आहे आता. माझ्या घरचे माझ्या नावाने कंटिन्यू ओरडत असतात, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. पण ब्लॉग बनवल्याशिवाय माझा काही दिवस जात नाही, त्यामुळे मी सारखी तुमच्यापाशी आहे. तर तुम्हाला सांगते, आईवडील आपल्यावरती ओरडतात, राईट? खूप जणांना असं वाटतं की आईवडील आपल्यावरती ओरडतात, आईवडील आपल्यावरती ओरडतात, ते रागवतात, म्हणजे याचा अर्थ ते आपलं द्वेष करतात असं वाटतं. पण तसं काही नाही आहे. तुम्हाला सांगते, माझ्या मते ना, आईवडील आपल्यावरती का ओरडतात, तर आईवडील आपल्या चुका सुधरवण्यासाठी आपल्यावरती ओरडतात. हां, थोडंसं कधीतरी मनाला लागून जातं बरं का, कारण माझ्यावरती ओरडलेले आहेत, मी खूप वेळा रुसून होऊन बसलेले आहे. पण तुम्हाला एक सांगते, आईवडील ज्यांना ओळखता आले ना, ती मुलं खरंच खूप भाग्यवान आहेत. कारण तुम्हाला सांगते, आईवडील ही देणगी सारखी सारखी कोणालाही कोणी देत नसतं. ही देणगी मिळवण्यासाठी ना नशीब लागतं. आणि तुम्हाला सांगते, ज्या आईने आपल्याला नऊ व नऊ महिने पोटात वाढवलेलं असतं, ती आई खरंच आपल्या तिच्या स्वार्थासाठी ती आपल्याला ओरडत असेल का? प्रश्न विचार. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, ते आपल्यावरती काही उगाच ओरडत असतात. कधीतरी आपण हा विचार केला आहे का की प्रत्येक वेळी आपण बघताना काय बघतो, अरे आपल्या आईवडील आपल्यावरती ओरडतात. जसं की मी कायम सांगत असते, झाड कधीही आपल्याला सावली देताना, माया देताना कधीही स्वतःचा स्वार्थ बघत नसते. ती म्हणते का रे की तू मला आवडतो, तूच माझ्या सावलीखाली राहणार. तसंच असतं आईवडिलांचं पण. म्हणजे जसं झाड आपल्याला निस्वार्थीपणे आपल्यावरती प्रेम करत असतात, तसेच आपले आईवडील देखील आपल्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करत असतात. आणि हेच लाईफचं लॉजिक आहे. लक्षात घ्या, तुम्हाला सांगते, आईवडील आपल्याला बोलतात, रागवतात, याचा आपल्याला खूप राग येतो, मलाही कधी कधी येतो. पण आपण आपल्या मनाला समजूत घालणं खूप गरजेचं आहे की आपण चुकतोय नेमकं कुठे. आपण हा विचार करतो का? आपण फक्त हा हे बघतो, अरे मम्मी आली, अरे ओरडते ना होय माझ्यावरती सारखी सारखी, सारखीच म्हणते काम कर काम कर, सारखीच म्हणते अभ्यास कर अभ्यास कर. हेच लॉजिक आहे. इथेच आपल्याला खूप राग येतो आणि रागावरती कंट्रोल ठेवणं कठीण असतं. ते फिलिंग्स असतात प्रत्येकाच्या, तर तुम्हाला माहितीच आहेत, ते काय वेगळं सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. आणि तुम्हाला मी सांगते बघा, कधीतरी मला सांगते ते ओरडण्यामागचं कारण म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, आई वडील हे उगाच कोणाला भेटत नसतात. ज्या मुलांना जाऊन विचार, ज्यांना नाही येत त्यांना. तुम्हाला सांगते, आई वडील आणि निसर्ग ही देवाने दिलेली एक सुवर्ण देणगी आहे, राईट? कधीतरी हा विचार केला आहे का हो? आपण शिवरायांचा मावळा, शिवरायांचा मावळा म्हणून कायम ओरडत असतो. आत्ताच्या पिढीला शिवरायांचा मावळा कोण आहे माहिती का? तुम्ही माणसां पराक्रम गाजवायचा, भांडणं करून कॉलेजच्या बाहेर हिंडून कोणतीही गोष्ट होणार नाही आहे. मग तेच सांगते, ते दोन पोरांना मारलं याचा अर्थ तुम्ही शिवरायांचं मावळं होणार आहेत का? हेच लॉजिक आहे आपलं, हेच लॉजिक आहे की प्रत्येक गोष्ट आपण ना अशी डॅशिंग करायला बघतो, भारी करायला बघतो, ते पण ते करताना कुठेतरी दुसऱ्याचं मन दुखावलं जातं आहे, कुठेतरी आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो याचा आपण विचार करत ही डॅशिंगगिरी करता करताना कुठेतरी आपण चुकतोच. कॅमेरा थोडासा हल्ला वाटतो. अरे तेव्हा दिसायचं कमी झालं की रे. बरं, हां आले दिसतात. तर तुम्हाला एक सांगते बघा, आई वडील कधीही विचार करा, वडील वडिलांचं सांगते, आई ही माया देणारी व्यक्ती असतेच, पण त्याचबरोबर वडिलांची सावली देखील आपल्याला मिळणं खूप गरजेचं असतं. कधीतरी आत्ता परवाचाच किस्सा तुम्हाला कुठे सांगत नाही, मी माझ्या मामाच्या गावावरून येत होते, रात्री एक वाजले होते. माझे पप्पा काही असे विशिष्ट काही मोठ्या कामात नाही आहे किंवा दुसरीकडे नाही आहे, तेही एक मिडल क्लास फॅमिलीमधनं आहे, मीही एका मिडल क्लास फॅमिलीमधनंच आहे. आणि तुम्हाला सांगते, रात्री येत असताना एक वाजलेले होते, पिकअप होता मुंबईला, तर मुंबईवरचा पिकअप घेऊन ते आले होते. आणि त्यावेळी त्यांना मी असंच गाडीत विचारलं, मी झोपेतनं उठून आले होते मामाच्या तिथनं, घरी यायचं होतं, दुसऱ्या दिवशी कॉलेज होतं सकाळ सकाळ. तुम्हाला सांगते, आले त्यांचा चेहरा पाहिला, अगदी असा थकलेला चेहरा होता. मी त्यांना विचारलं काय झालं, ते म्हटले काही नाही बा. आणि तुम्हाला सांगते, हेच लॉजिक असतं आईवडिलांचं, त्यांना कितीही त्रास झाला तर ते कधी आपल्याला दाखवत नसतात. त्यामुळे आपण कधीतरी त्यांची काळजी करून थोडंसं कष्ट घेतलं तर काय हरकत आहे. ज्या आईवडिलांनी आयुष्यभर आपल्यासाठी कष्ट घेतलं त्यांच्यासाठी आपण दोन ते तीन वर्ष अभ्यासाचे नाही का काढू शकत? त्यांच्यासाठी आपण दोन ते तीन वर्ष अभ्यास नाही का करू शकत? खरंच बरोबर आहे का नाही? का जाते डोक्यावरून? सांगायचं लॉजिक एवढंच आहे की आईवडिलांना जपा. आजकालच्या पिढीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पैसा येतो आहे, प्रॉपर्टी येते, ह्याचा अर्थ आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकणार तुम्ही. अहो काय वाटत असेल हो त्या आईवडिलांच्या जीवाला, ज्यांनी लहानाचं मोठं केलं त्यांना असं वाटलं आपल्या म्हातारपणात आपल्याला काठी म्हणून हा मुलगा उभा राहणार आहे, हाच मुलगा आपल्याला अनाथाश्रमामध्ये टाकतोय, त्यांना किती त्रास झाला असेल. तर हेच होतं आईवडिलांचं. आजचा ब्लॉग ह्याच्यावरतीच होता की आईवडील हे आपल्या आयुष्यातनं बाळांना खूप महत्त्वाचे आहेत.
आता कसं आहे माहिती का, माझे वडील असे थेरिकल आहेत थोडेसे, म्हणजे त्यांना असं थेरी पार्ट एक्सप्लेन करायला खूप आवडतो. शिकलेले नाही आहेत पण इतके हुशार आहेत ना, माइंड ब्लोईंग. खरंच खोटं सांगत नाही, एवढं भारी वाटतं त्यांच्यापाशी बसल्यावरती. त्यांना खरंच असं लेक्चर वगैरे ऐकायची आवड आहे ना, त्यांनी नक्कीच येऊन बसावं त्यांच्यापाशी, मी तर म्हणते. तुम्हाला सांगते, आईवडिलांना जपल्याने ना कोणी कमी होत नाही. उलट तुम्हाला सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जर तुम्हाला जर बनायचं असेल ना, तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना जपा. कारण महाराजांनी राजमाता जिजाऊ व त्यांच्या वडिलांना देखील अगदी व्यवस्थितप्रमाणे त्यांचा आदर केला होता. अगदी व्यवस्थित प्रकारे त्यांना जपलं होतं, त्यांना जीव ओवाळून टाकला होता त्यांच्यावर. त्यांचा शब्द कधी खाली पडणार नाही याची देखील काळजी घेतली होती. तर छत्रपती शिवाजी महाराजांचाच आदर्श म्हणून समजूयात, पण आपल्या पिढीला हे करणं गरजेचं आहे की आपल्या आईवडील आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. ते तात्पुरते नाही आहेत, ते आपल्या आयुष्यापासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्यासोबत आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यातले वीस पंचवीस तीस पस्तीस वर्ष तुमच्यासाठी घालवलेत. आता तुम्ही थोडा वेळ त्यांना नको का द्यायला? त्यांची इच्छा बाळांनो काहीच नसते. तुम्ही शिकावं, तुम्ही मोठं व्हावं, पुढं जाऊन त्यांच्यासाठी तुम्हीही काहीतरी करावं, तुमचाही सुखी संसार बघा, एवढंच त्यांचं मत असतं. बाकी त्यांची तुमच्याकडनं कधीच काही अपेक्षा नव्हती. ते कधीच असं म्हणत नाही की तू कमव, तू मला आणून दे, मी माझा माझा राहतो. म्हणजे असं स्वा निस्वार्थ असं कधीच त्यांनी कशातच बघत नाहीत ते. मग सांगण्याचं लॉजिक एवढंच आहे आजच्या या ब्लॉगमध्ये की आईवडिलांचं महत्त्व हे खूप आहे. रुसणं फुगणं हे तात्पुरतं असतं, पण थोड्या वेळानंतर आपल्या आईवडिलांशी जाऊन थोडंसं गोड बोला, बघा सगळं व्यवस्थित होतं. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता मी टेन्शन घेणार नाही. आता मी तुम्हाला सांगितलं मला मी टेन्शन घेऊन कसं काय जमेल, त्यामुळे मी टेन्शन घेणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आईवडिलांना जपा आणि निसर्गालाही जपा. Thank you so much. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. Thank you.